नमस्कार मित्रांनो, भारत केसरी मैदान कोरेगाव पार पडला आज आणि आज आपण जोडी बघतोय ती क्वार्टर फायनलचा एक नंबरची मानकरी ठरली. दादा, मला आजच्या जोडीबद्दल सांगा, कोण कोण होता आज?
आजची तातवड्याची जोडी होती.
हं.
सुंदर असा त्यांचा महिब्या पळाला आणि आमच्या हनुमंतराव चोरे पाटील सातारा यांचा रॉकी पळाला त्याच्यासोबत.
हं. हं.
सुंदर असं दोन्ही फेऱ्याला गाडी पळाली, गटाला आणि सेमीला. आमची गाडी थोडीशी दोन नंबरला उतरली. गाडी तास क्रमांक सहाने पळाली होती सेमीला आणि नंतर अं, गाडी क्वार्टर फायनलला आता एक नंबरचा त्यांनी तुम्ही पाहिलंच की सुंदर अशा प्रकारे अंतर टाकून नंबर घेतलेला आहे.
हं. मागे कधी गाडी पाहिलेली एक साथ?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पाहिलेली. मला सांग की दोघांची खासियत काय पळताना?
दोघं पळताना एकदम जोडीने व्यवस्थित पळतात, खालून तळ जोरात काढतात, समोर आल्यानंतर अंतर टाकतात.
हं. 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 आज पळामध्ये काय बदल जाणवला?
आज सुंदर पळाली गाडी, काय अडचण नव्हती गाडी पळण्यासाठी क्वार्टर फायनलला.
हं.
म्हणून तर आम्ही गाडी क्वार्टर फायनलला उतरवली एवढा उशीर असून पण, कारण गाडी आज सुंदर पळणार होती आम्हाला माहीत होतं.
हं. हं.
आमची जोडी साथ देणारच होती.
हं. मला सांग की हे नियोजन कसं झालेलं संपूर्ण आजचं?
संपूर्ण नियोजन मैत्रीपूर्वक झालं होतं. आमचे गाव जवळ आहे, एका जिल्ह्यातलं आहे, त्यामुळे निर्णय घेतलेला आम्ही आज पळवायची गाडी इथं.
हं. हं.
वर्षाचा पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशीच आज आम्ही गुलाल घेतलेला आहे, त्यामुळं अजून जास्त आनंद आहे आज आम्हाला.
हं. पहिल्या दिवशी म्हणजे वर्षाचा पहिला दिवस अ, गुलालाने साजरा होतोय, काय सांगाल?
हो हो.
हा गुलाल किती महत्त्वाचा आहे म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या दिवशी?
हा सुरुवातीचा गुलाल म्हणजे आता वर्ष आम्हाला गुलालात जाईल असं वाटतंय.
हां.
जी गुलालाची आम्हाला प्रतीक्षा होती ती आज मिळालेला आहे आम्हाला.
हं, हं. आजचं तुम्ही श्रेय कुणाला द्याल या विजयाचं?
आजची श्रेय संपूर्ण टीमला देईल, गाडी ड्रायव्हरला देईल आणि गाड्या मालकांना दोघांना देईल.
हं. हं. ड्रायव्हर कोण होता आज?
करण ड्रायव्हर शिवतर आणि सोन्या ड्रायव्हर खटावचा.
ड्रायव्हर आज कोणता होता? सोन्या ड्रायव्हर होता खटावचा
हं.
फायनल
फायनलला,
हं.
आणि करण ड्रायव्हरनं गट आणि सेमी.
करण ड्रायव्हरने सेमीला गाडी चालवली.
हं, हं. अ, तुमच्या टीममध्ये कोण कोण असतं आणि कसं सहकार्य मिळतं सगळ्यांचं आणि आजच्या विजयाचं अ, म्हणजे आजचा विजय किती महत्त्वाचा होता तुमच्यासाठी?
आजचा विजय भरपूर महत्त्वाचा होता, कारण आज वर्षाचा शेवटचा पहिला दिवस होता आणि आमचे <clears throat> सहकारी मित्र रणजित लोखंडे आमच्या गाडीचं नियोजन बघतात.
हं.
ते अतिशय सुंदररित्या गाडीचं नियोजन बघत असताना त्यांनी आज गाडी चालवायचा निर्णय घेतला.
हं. हं.
आज इथं गाडी मैदानात आणायची आणि त्यांनीच पूर्ण नियोजन आजचं बघितलं होतं, कोणासोबत गाडी पळवायची काय ते,
हं. हं. हं.
अशा प्रकारे. आणि सोबत धनराज बिचुकले असतात, ते पण नियोजन बघतात गाडीचं.
हं. हं. क्वार्टर फायनलला कोणत्या तासावरून पाहिली गाडी?
क्वार्टर फायनलला चार नंबर तासावर.
चार नंबर तासावर. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आजच्या विजयासाठी.
धन्यवाद.